त्यांना अपेक्षित असतात मला मिळालं नाही.
अजून काय पाहिजे?
अजून दोन तीन दिवस आहे.
अजून पाडा
चांगलं आमचं.
गेम आहे ना. हा, आणि खरं आहे, खोटं काहीच नाही आहे.
बापू.
हा.
मागे या, सगळे बसतील मागे.
सॉरी. काय हो? मी कालच आलो तयारीला. मी
हा रोल हा.
मनोज दादा जरांगे पाटलांचं सहाव्यांदा उपोषण सुरू आहे आणि त्याच धर्तीवर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब SOLAPURला येत आहेत. मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं मनोजदादांच्या सभेचं आयोजन आम्ही करणारी ही सगळी मंडळी आहे. आम्ही सगळेजण मिळून ज्या दिवशी राज्याचे मुख्यमंत्री इथे येतील त्या दिवशी आम्ही त्यांना निवेदन करतोय की मनोजदादांचं उपोषण हे लवकरात लवकर संपलं पाहिजे, त्याच्याकडे गांभीर्याने या सरकारने बघितलं पाहिजे. मनोजदादा जे सांगतात ते तंतोतंत तशा पद्धतीचा त्यांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी सरकारने गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे, ही आमची प्रामुख्यानं मागणी आहे.
नाही, सरकारने अ, काही आपल्याच मराठा बांधवांनी इशारा दिलेला आहे की मुख्यमंत्र्यांची सभा उधळून लावू. कसं वा- कसं पाहता या इशाराकडे, कारण हे कितपत योग्य आहे?
काल SOLAPURमध्ये स्वघोषित मराठा समन्वयक माऊली पवार जे महाविकास आघाडीचा अजेंडा चालवत आहेत, लोकसभेत घेतलेलं टेंडर अजून सुद्धा विधानसभेपर्यंत न्यायचं आहे, या दृष्टिकोनातून ते काल सांगत होते की राज्याचे मुख्यमंत्री SOLAPURात येत आहेत, त्यांना आम्ही पाऊल ठेवू देणार नाही. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब हे काय आहेत, त्यांना कोण रोखू शकतंय हे सबंध Maharashtraला माहीत आहे. त्यांचा पाय नाही ठेवू देणारे त्यांचा पाय जागेवर राहील का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. मी पोलीस प्रशासनाला विनंती करतो की जे महाविकास आघाडीचा अजेंडा चालवणारे, महाविकास आघाडीचे चार टाळके सोबत घेऊन स्वतःला मराठा नेता समजणारे यांनी स्वतः समजून घ्यावं की यांना कुठेही अटक करू नका, तर यांना गर्दीमध्ये मोकळं सोडा, मग कळेल की राज्याच्या मुख्यमंत्र्याची ताकद काय आणि आपण काय. कारण आज राज्याच्या मुख्यमंत्र्यांशी बोलल्याशिवाय आणि ते बोलत असताना जरांगे पाटलांचं नाव घेतल्याशिवाय तुमचं दुकान उघडत नाही हे आम्हाला माहीत आहे. मनोज दादांचं नाव घेतलं तर मराठा बांधवाला असं वाटतं की माझ्यासाठी बोलतोय, पण हे माझ्यासाठी बोलणं नाही तर स्वतःची दुकानदारी चालवण्यासाठी माऊली पवारनी केलेलं वक्तव्य आहे. कारण आत्ताच या जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांकडून चार कोटीचं टेंडर घेतल्याचे पुरावे माझ्याकडे आहेत. मी जाहीर सांगू शकतो कुठल्या नावाने घेतले. याच शहर उत्तरच्या आमदारांचे पाय धरून कशा पद्धतीनं बायकोला स्वतःच्या त्यांच्या संस्थेत कामाला लावण्याकरता विनवण्या केल्या आणि मराठा समाजाचा मी नेता आहे, मग मला काहीतरी केलात तर समाजाची मतं तुम्हाला मिळतील, अशा पद्धतीचं वातावरण तयार करून सो फायदा घेणाऱ्यांनी एकनाथजी शिंदे साहेबांवर बोलण्याची ताकद दाखवू नये. आपण काय आहोत आपल्या लायकीत राहून बोलावं, कारण आपल्यासोबत असलेली माणसं ही कधी निघून जातील आणि आपण कधी उघडे पडाल हे लक्षात येणार नाही. कारण आपल्याला असं वाटतंय की हा समाजाची भूमिका, ही समाजाची भूमिका नाही तर त्याच्या जरांगे पाटलांचं नाव घेऊन वैयक्तिक चालूच नाही या मताशी मी पण आहे. आम्ही कधीच असं केलं नाही की मनोज दादांचं नाव घेऊन आमचं राजकारण व्हावं. आम्ही आमची भूमिका जाहीर केलेली आहे. मनोज दादांना म्हणण्याप्रमाणे राज्य सरकारने आरक्षण तंतोतंत दिलं पाहिजे, म्हणजे त्याच्यात कुठेही आम्ही राजकारणात जरी असलो तर ते असं द्या तसं द्या असं मी कधीच म्हणलं नाही. मनोज दादा जसं सांगते तशा पद्धतीचंच आरक्षण द्यावं या भूमिकेसाठी हे जरी भारतीय जनता पार्टीचे असतील, मी जरी असलो तरी आमची भूमिका शिवसेनेत जरी भाऊ दिलीप भाऊ असते, आमची भूमिका तशी आहे. आम्ही कधीच आडेवेडे घेत नाही आणि कधीही आम्ही मनोजदादांचा वापर स्वस्वार्थासाठी केलेला नाही. काही लोक स्वस्वार्थासाठी मनोजदादांचा वापर आता करायला लागलेले आहेत. मागं सुद्धा तुम्ही बघितलं होतं, प्रणितताई ज्या पद्धतीनं मनोजदादा SOLAPURला आल्यानंतर त्यांना बुके देण्याकरता कशा पद्धतीची धडपड करत होते आणि आत्ता एवढे दिवस मनोजदादा उपोषण त्यानंतर एकदा झालं, आत्ता एकदा झालं, पण खासदार झालेल्या प्रणितताईला कधीच वाटलं नाही की मनोजदादांना लेखी स्वरूपामध्ये सगळ्या मागण्या मान्य कराव्यात म्हणून. काय बोलले राज्यसभेमध्ये त्यांनी की मनोजदादांचं उपोषण संपवा. अहो मनोजदादांची मागणी काय होती, ज्या पद्धतीची मागणी होती त्या पद्धतीचं तुम्हाला तुमच्या तोंडातून बोलायला काय घडलं होतं, पण तुम्ही नाही बोलू शकलात. माझं तर स्पष्ट मत आहे, जी काही महाविकास आघाडीची पिलावळ इथं काम करते त्यांनी एक गोष्ट समजून घ्यावं की तुम्ही माऊली पवारांनी पहिला त्यांना प्रश्न विचारला पाहिजे होता की शेजारी उभारलेल्या लोकांनी असं लेखी स्वरूपात प्रणितताईकडनं त्यांनी लिहून आणावं की मनोजदादा ज्या पद्धतीनं सांगतात की सर सकट ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण मिळावं, हे लिहून आणण्याची ताकद प्रणितीताईकडं कडून आणण्याची माऊली पवारांकडे आहे का? आणि असेल तर त्यांनी लिहून आणून दाखवा. ह्याच्या पुढच्या काळात मी त्याच्याबद्दल कधी बोलणार नाही, पण तो
नाही, मग तुम्ही मुख्यमंत्र्यां
जरांगे
त्याच्याबद्दल बोलणार नाही, कारण त्यांनी आत्ता जे घेतलेलं टेंडर आहे त्याला अजून लोक विधानसभेपर्यंत चालवायचं आहे आणि ते विधानसभेपर्यंत त्यांचा अजेंडा पूर्ण झाल्याशिवाय त्याचं काम थांबत नाही. मी एवढं जाहीर सांगतो.
नाही बापू, तुम्ही जर का
बापू, तुम्ही जरांगे
संजय बूम खाली घे जरा.
ते तुम्ही असं म्हणताय की प्रणिती
बूम खाली घ्या.
पाटलांचं जेव्हा इथं सभा झाली
शिंदेकडून
आदित्य.
तेव्हा त्या सगळ्यात मोठं नियोजन तुम्ही चांगल्या पद्धतीने केलं होतं.
त्यांनी लिहून आणावं, तर मग तुम्ही मुख्यमंत्र्यांकडून ते लिहून आणणार का, जर त्यांनी लिहून आणलं तर?
शंभर टक्के मी एक सांगतो, एका पक्षाचा जरी जिल्हा प्रमुख असलो तरी माझी भूमिका ही जाहीर आहे की मुख्यमंत्र्यांनी तसं करावं या भूमिकेशी मी आहे. आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री असतील, देवेंद्रजी असतील, ह्या सगळ्यांनी जे सत्तेत बसलेले जे प्रमुख नेते आहेत यांनी सगळ्यांनी मनोजदादांच्या म्हणण्याप्रमाणे म्हणण्याप्रमाणे म्हणजे मला फिरून नाही सांगायचं, मनोजदादा ज्या पद्धतीनं सरसकट सांगतात त्या पद्धतीनं हे दिलं पाहिजे या भूमिकेचे मी आहे. मी हेच सांगतो, तू ज्यांचं काम करतो, ज्यांचं टेंडर उचललंय त्यांच्याकडून लिहून आण, कारण तू वारंवार सांगत असतो ना हे अन्न मतं नको, अन्न मतं घाला, तर का त्यांच्याकडून लिहून का आणून नाही शकत? त्यांच्याकडून लिहून आणून दाखव की ज्या पद्धतीनं प्रणितताईंच्या बाबतीत आपण सांगतो आता ते अजून त्यांच्याच नातवाला आणून इथं मध्ये मध्ये उभा करायचं काहीतरी चाललंय ना त्यांच्याकडून, म्हणून म्हणलं प्रणितताईकडनं नको, या पप्पाकडनं लिहून आणा, पण एकदा लिहून आणा माऊली पवारने.
घेऊन आणा आणि मग गणेश डोंगरे असतील, विनोद भोसले असतील, यांना सोबत घेऊन फिरावं.
नाही नाही तुम्ही बाबू तुम्ही
उगाच दोघांना लोकांना घ्यायचं.
सोबत आहेत, पण SOLAPUR शहरामध्ये हा जो निर्माण झालेला वाद आहे ते करण्यामध्ये हे लोक अपयशी ठरतात असं वाटतंय का?
बरोबर. हा वाद मुळात नाही आहे, हा विचारांचा लढा आहे. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं मराठा आरक्षणाचा लढा लढत आहे. Maharashtra त अशा अनेक संघटना, अनेक गोष्टी आहेत. त्याच्यामध्ये काय अशी तुळी मात्र शंका नसायला पाहिजे की आम्ही कोण कोणाच्या नेतृत्वात काम करावं.
मोबाईल मोबाईल खाली.
हा जसं काका सांगितल्याप्रमाणे विचाराचा लढा आहे. काही लोकांनी जे दुकान मांडलंय ते दुकान बंद झालं पाहिजे. आणि का बरं एका विशिष्ट माणसाला ताकद देण्याकरता, विशिष्ट पक्षाला ताकद देण्याकरता असं जर तुम्ही अजेंडा मनोजदादांचं नाव घेऊन वापरत असाल तर कदापि समाज म्हणून गप बसणार नाही. तुम्ही एकदा समाजाचं मनोजदादांचं नाव सोडून तर बाहेरून बघा, मग कळेल. राहिला विषय मुख्यमंत्र्यांच्या सभे दिवशीचा. मुख्यमंत्र्यांच्या सभे दिवशी मी अजून सुद्धा पोलिसांना जाहीर आव्हान आहे की या पिलावळांना अटक करू नका, ह्यांना गर्दीमध्ये मोकळं सोडा, मग कळेल कोणाचा शिंदे साहेबांचा पाय इथं ठेव ठेवू देणार नाहीत का यांचा पाय जागेवर राहणार नाही. ही परिस्थिती त्या दिवशी त्यांना कळेल.
ए बापू, तुम्ही असं म्हणताय की महाविकास आघाडीचा अजेंडा हे राबवत आहेत, याचा अर्थ लाडकी बहीणला विरोध स- महाविकास आघाडी करू शकत नाही म्हणून हे करतात असा आपला आरोप आहे का?
शंभर टक्के खरं आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या पद्धतीनं महिलांना फायदा मिळाला आहे, ज्या पद्धतीनं सर्व महिला खुश आहेत, म्हणजे मला सांगा, लाडकी बहीण योजना करत असताना कुठल्या विशिष्ट समाजासाठी किंवा कुणासाठी नाही झाली, तर या समाजातल्या सर्वसामान्य गरीब महिलांसाठी ती योजना होती. त्यामुळं सर्व समाजातल्या महिलांना त्याचा लाभ मिळाल्यामुळं काय लोकांना आता काय करता येईना महाविकास आघाडीच्या लोकांना. म्हणजे हे जे इथले काँग्रेसचे नेते असतील ते फिरतात ना, ते मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण योजना स्वतःच्या वार्डामध्ये स्वतःच्या बायकोचे फॉर्म भरलेले पुरावे आहेत आमच्याकडे. आणि आता सरकारचा जर फायदा घ्यायचा, ठीक आहे, ती सरकारची स्कीम आहे, नक्की घ्या, पण तुम्ही लोकांसमोर त्या भगिनींना जाऊन काय सांगू शकत नाही. आणि ही लक्षात गोष्ट आल्यानंतर माऊली पवार सारख्या तथाकथित लोकांचा वापर करण्याचं काम पक्षाकडून चालू आहे.
Okay, thank you.
okay.